शुभविवाह या मालिकेच्या 20 ऑगस्टच्या भागामध्ये रागिणी खूप खुश असते आणि ती सांगत असते, आता ना भूमी आकाशपासून लांब जाणार आणि आकाश भूमीपासून. मला जे काही हवं आहे ते बरोबर सगळं साध्य झालेलं आहे. असं म्हणत असतानाच तिकडे आता अभिजित येतो आणि आई आई ऐक ना, खूप मोठा गोंधळ झालाय असं सांगायला लागतो. रागिणी म्हणते, अजिबात मला कोणत्याही गोंधळाबद्दल आज ऐकायचं नाहीये, आज मी खूपच खुश आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा मला कोणाचं काहीही ऐकायचं नाही, कोणतीही वाईट बातमी माझ्या कानावरती पडता कामा नये. असं म्हणत रागिणी आता मात्र काहीही सांगू नको असं म्हणते. तोपर्यंत गोष्ट आता सांगून अभिजित बोलतो की अगं तांडेल पळालाय, तांडेल जेलमधून पळालेला आहे आणि तो जर का तांडेल बाहेर पडला तर मात्र या सगळ्यामध्ये आता आपली कच्च्या चिठ्ठ्या बाहेर काढेल. त्याला असं वाटलं असेल की आपण त्याला या सगळ्यामध्ये बाहेर काढण्यामध्ये असमर्थ आहोत आणि म्हणून त्याने इकडून पोबारा केला असेल आणि आपल्याला धडा शिकवेल. रागिणी म्हणते, ते काही नाही, आपल्याला आपली जिंकलेली बाजी आता हरू द्यायची नाहीये. या सगळ्यामध्ये आपण लवकरात लवकर त्या तांडेलचा शोध घेऊया. इकडे सकाळी ज्या वेळेला आकाश उठतो, भूमी बाजूला नसते, मग आकाश थोडासा पॅनिक होतो आणि कुठे गेली असेल भूमी असा विचार करत असतो आणि तोपर्यंत तो किचनमध्ये येतो. किचनमध्ये आल्यावरती तो मानसीला म्हणतो, मानसी भूमी इकडे आलेली आहे का? यावरती मानसी म्हणते, नाही जीजू, भूमिताई तर इकडे नाही आलेली आहे. रघु आका म्हणतात, काही अघटित तर घडलं नसेल ना? आकाश म्हणतो, काय घडणार आहे? यावरती रघु आका म्हणतात, हे बघा अहो, काल म्हणजे त्या नॉर्मल होत्या का, त्यांना काही कळलंय का? आकाश म्हणतो, काल मला ती विचारत होती की या सगळ्यामध्ये तू मला काही फसवतो, म्हणजे तू माझ्यापासून काही लपवतोयस का, असं काहीतरी विचारत होती आणि थोडीशी तुटक तुटक वागत होती. यावरती रघु आका म्हणतात, त्यांना कदाचित काही गोष्टी समजल्या असतील का? मानसी म्हणते, थांबा मी फोन लावून बघते. मग मानसी आता भूमीला फोन लावत असते, पण भूमी कुणा कोणाचाच फोन काही उचलत नसते. आकाश पण तिला कॉल करत असतो, पण भूमी काही उचलत नसते. आकाश म्हणतो, असं काय झालं असेल, भूमी कुठे गेली असेल? आकाशला खूपच चिंता वाटायला लागते. भूमी मात्र एका ठिकाणी बसलेली असते आणि ती विचार करते, आकाश तू मला खरं सांगायला हवं होतंस, तू मला सगळं खरं सांगायला हवं होतंस आणि माझ्याशी या सगळ्यामध्ये तू बोलायला हवं होतंस. तर मात्र इकडे आता आकाश विचार करत असतो की भूमी तू का रागवलेस माझ्यावरती? भूमी आता बसलेली असते तेव्हा याला आकाश म्हणतो, भूमी माझा फोन उचल. भूमी विचार करते, आकाश मला माहिती आहे तुला वाटत असेल की मी कोणत्या अडचणीत आहे, पण मी तुझा फोन नाही उचलू शकत. आज माझ्या समोर जे सत्य आलंय ना ते सत्य मी नाकारू शकत नाहीये आणि तिच्यासमोर जे सत्य आलेलं ते सारखं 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 येत असतं. आणि त्याच वेळेला इकडे आता ती प्रशांतला कॉल करते. प्रशांतला कॉल करून ती सांगते, हॅलो प्रशांत, तू जिथे असशील ना तिथून बाबांना सगळ्यात पहिले घरी आण, मला बाबांशी महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती प्रशांत म्हणतो, ताई काही झालंय का? यावरती भूमी म्हणते, नाही मला तुझ्याशी नाही सांगायचं काय, तू बाबांना घरी घेऊन ये, मी बाबांना सगळं काय ते सांगेन. इकडे आकाश खूप पॅनिक झालेला असतो आणि नक्की काय झालं असेल भूमीला, कुठे गेली असेल भूमी असा विचार करत असतो. तोपर्यंत रागिणी येते आणि मला माहिती आहे भूमीला का राग आलाय आणि भूमीने का गैरसमज करून घेतलाय असं म्हणत FIRची कॉपी ती आता आकाशला दाखवते. आकाशला ती कॉपी दाखवल्यावरती आकाश ती कॉपी पाहतो आणि त्याला जबरदस्त धक्का बसतो. आकाश म्हणतो, हे काय? यावरती रागिणी बहुतेक त्याला तिला हे समजलेलं आहे की तुझ्यामुळे तिच्या बाबांचा अपघात झालाय आणि त्यामुळे कदाचित ते रागावले. आकाशला मागची फ्लॅशबॅकमध्ये जात आठवतं, मंगळागौरीच्या दिवशी त्याने वचन दिलेलं असतं, कोणत्याही बाबतीत मी तुझ्यापासून काही लपवणार नाही. आणि म्हणून भूमी विचारत असते की तू माझ्यापासून काही सत्य लपवत आहेस का? आकाश म्हणत असतो, सत्य लपवतोय? नाही ग, मी तुझ्यापासून काहीही सत्य लपवत नाहीये. यावरती भूमी सांगते, ठीक आहे, मग माझ्याकडूनच तुझ्या पुस्तकाची काही पानं वाचायची राहिली असतील. हे सगळं त्याला आठवतं आणि भूमी काल रात्री असं का बोलत होती या सगळ्याचा त्याला उलगडा होतो. तोपर्यंत तांडेल आता सुटलेला असतो, जेलमधून पळालेला असतो तांडेल. आणि तो तांडेल आता विचार करत असतो, रागिणी मॅडम तुम्ही मला आणि माझ्या कुटुंबाला खूप त्रास दिलात, भानुशालींना वकील म्हणून नेमलं, त्यांना जेलमध्ये पाठवलं, आता तुमचा सगळा कच्चा चिठ्ठा तुमच्या सुनेला मी सांगणार. काहीही झालं तरी तुमची कारस्थानं तुमची सून आणि तुमचा भाचा यांच्यासमोर मी आणणार, मी माफीचा साक्षीदार होऊन मी या सगळ्यातून सुटणार, पण तुम्हाला मात्र या सगळ्यामध्ये मी अशी अद्दल घडवेन ना की तुम्ही कायमचं लक्षात ठेवाल, असं म्हणत तो आता भूमीच्या दिशेने येत असतो. त्याला भूमी बसलेली एका ठिकाणी दिसते आणि तो विचार करतो, काहीही झालं तरी आज भूमी मॅडमना मी सगळं सत्य सांगणार. म्हणून तो भूमीच्या जवळ एक एक पाऊल टाकत येतो. तोपर्यंत भूमीने फोन लावून प्रशांतला बाबांना आणायला सांगितलेलं असतं आणि भूमी तिकडून जायला निघते. जोपर्यंत तांडेल भूमीपर्यंत पोहोचणार तोपर्यंत भूमी रिक्षात बसून निघून गेलेली असते. तांडेल म्हणतो, रागिणीबाई साहेब, आत्ता जरी तुमची सून इकडून निघून गेली असली ना तरी सुद्धा मी तुमच्या सुनेला गाठणार आणि जे काही सत्य आहे ते सगळं सत्य मी तिला सांगणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असं म्हणत चिडलेला तांडेल मात्र या सगळ्यामध्ये भूमीला गाठण्यासाठी आतुर झालेला असतो. तोपर्यंत आजीला भेटायला आकाश येतो आणि घडलेला प्रकार सांगतो की सगळं भूमीला कळालेलं आहे की माझ्यामुळे तिच्या बाबांचा अपघात झालाय, हे सत्य तिच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. याच्यावरती आजी म्हणते, आकाश बाळा, हे सगळं तू मुद्दाम केलंयस का? आकाश म्हणतो, नाही आजी, पण माझ्याकडून चूक झालेलीच आहे ना, मी भूमीला सगळं सांगायला हवं होतं. भूमीला असं वाटलं असेल की आपण सगळ्यांनी मिळून हे सत्य तिच्यापासून लपवून ठेवलंय. आजी मी चुकलो, मी भूमीला खरंच सगळं सत्य सांगायला हवं होतं ना.
सांग ना आजी. यावरती आजी म्हणते, हे बघ आकाश बाळा, तू स्वतःला काही त्रास करून घेऊ नको. तू मुद्दाम केलेला नाहीयेस, तू अपघात पण मुद्दाम केला नाहीस, तू लपवलेला पण मुद्दाम नाहीयेस, त्यामुळे भूमी तुला समजून घेईल. आकाश म्हणतो, नाही, मी खरंच चुकलोय, मी आत्ताच्या आत्ता भूमीला शोधायला जातो, तिला घरी घेऊन येतो आणि सगळ्यांच्या समोर तिची मी माफी मागतो. असं म्हणत असताना इकडे पौर्णिमा म्हणते, पण मला असं वाटते की भूमिताईने ही गोष्ट खूप मनाला लावून घेतले, म्हणूनच ती घर सोडून निघून गेले. मला नाही वाटत या घरात ती पुन्हा येईल. आकाश म्हणतो, पौर्णिमा तू गप्प बस, मला भूमीला आणायलाच जायलाच पाहिजे. असं म्हणत तो भूमीला आणायला निघतो. अथर्व आणि मानसी त्याला थांबवतात की थांबा जीजू, इतका त्रास करून तुम्ही काही जाऊ नका. यावरती आकाश म्हणतो, असं कसं बोलतेस मानसी, आपण सगळ्यांनी तिच्यापासून सत्य लपवले हे त्यावेळेला तिला कळेल ना, तेव्हा तिला स्वतःला किती वाईट वाटेल की सगळेच घरचे मिळून माझ्यापासून सत्य लपवतायत. पौर्णिमा म्हणते, हो पण भूमिताई तुम्हाला समजून माफ करेल असं मला नाही वाटत. आकाश चिडतो आणि गप्प बस पौर्णिमा, मी तुझ्या हात जोडतो. अशी घरामध्ये चर्चा चालू असताना भूमी तिकडे येते. भूमी म्हणते, हो आकाश, मला आज खूप मोठी माझी फसवणूक झाल्यासारखंच वाटतंय. आकाश म्हणतो, ऐक ना भूमी, या सगळ्यामध्ये तुझी फसवणूक करणं हा माझा हेतूच नव्हता. यावरती भूमी सांगते, घरातल्या सगळ्या व्यक्तींना ही गोष्ट माहिती होती, पण माझ्यापर्यंत ही गोष्ट कुणीच पोहोचू दिली नाही. या सगळ्यामध्ये मला खरंच आज फसवल्यासारखं वाटतंय. म्हणजे माझ्या बहिणीला, माझ्या घरच्या सगळ्यांना ही गोष्ट माहिती असताना फक्त आणि फक्त मला ही गोष्ट न सांगण्याचं कारण तरी काय? यावरती मानसी म्हणते, ताई ऐक ना. यावरती भूमी सांगते, नाही, मला आता कुणाचंच काही ऐकायचंच नाहीये. म्हणजे आता सगळ्यात गोष्ट महत्त्वाची ही आहे की या घरातील प्रत्येक व्यक्तीला हे माहिती होतं, पण फक्त मला माहीत नव्हतं. माझ्या बहिणीने पण माझ्यापासून ही गोष्ट लपवली, माझ्या भावाने लपवली, माझ्या आईबाबांनी लपवली, पण सगळ्यात महत्त्वाचं नातं आहे ते म्हणजे नवरा बायकोचं. तर नवऱ्याने माझ्यापासून ही गोष्ट लपवली, मला खूप लागलेलं आहे. त्यावरती आजी म्हणते, हे बघ भूमी, तुझी मानसिक अवस्था बरोबर नव्हती ना, या सगळ्यामध्ये खूप मोठ्या अपघातामधून तू उठली होतीस ना, आणि या अपघातानंतर तुझ्यासमोर असं काही सत्य आलं तर तुला खूपच त्रास होईल आणि या सगळ्यामुळे तुझ्यापासून आकाशने सत्य लपवलं. भूमी म्हणते, आजी पण बाकी सगळ्या गोष्टी मी हळूहळू एक्सेप्ट करत होते ना, तशी ही पण गोष्ट एक्सेप्ट केली असती. आणि मला माहिती आहे आकाशने हे का केलं असेल, कारण आकाशला मला गमावण्याची भीती होती. आकाशला वाटलं असेल की मला ही गोष्ट कळली तर कदाचित मी आकाशला सोडून जाईल आणि त्यासाठी त्याने हे सगळं केलेलं आहे. यावरती रागिणी म्हणते, भूमी तू शांत हो बरं, तू जरा निवांत बस, तू थोडासा चहा पाणी घे, चहा वगैरे घेतल्यावरती तुला थोडं बरं वाटेल असं म्हणत मुद्दाम रागिणी भूमीला या सगळ्यामध्ये आता चहा घ्यायला सांगते. भूमी म्हणते, चहा घेऊ मी? हे सगळं इतकं घडत असताना मी चहा घ्यायचा आहे असं म्हणत भूमी थोडीशी चिडते आणि मला चहा पाणी काहीही नको आहे, या सगळ्यामध्ये माझी जी फसवणूक झाली ना त्याचा फक्त मला जाब हवी.
यावरती आकाश म्हणतो, भूमी, मी तुझ्या पाया पडतो, खरं तर मी तुझी माफी मागतो. मी तुझ्यापासून खूप मोठं सत्य लपवलं, या सगळ्याचा मला खूप त्रास होत आहे, मला सुद्धा खूप त्रास होतोय, तू मला माफ कर ना. यावरती भूमी म्हणते, हे बघ आकाश, माझं तुझ्यावरती प्रेम आहे, तुझं पण माझ्यावरती तितकंच प्रेम आहे. माझं तुझ्यावरील प्रेम कधीही कमी होणार नाही आणि तुझंही माझ्यावरती प्रेम कमी होणार नाही. पण आजच्या घडीला मी तुला माफी देऊ शकत नाही आकाश, मी तुला कधीही माफी देऊ शकणार नाही. या सगळ्यामध्ये जर का माझ्या वडिलांच्याबद्दल हे घडतंय तर ते तू मला सांगायला हवं होतंस. मला गमावण्याच्या भीतीने तू माझ्यापासून सत्य लपवलंस आणि माझा विश्वास पण गमावलास, असं म्हणत भूमी आकाशला ठामपणे आता तू माझा विश्वास गमावलास असं सांगत असते. आकाश तिला समजवत असतो. भूमी सांगते, नाही, आता तू माझ्याकडून माफीची अपेक्षा करणं सोडून दे, माझ्याकडून माफीची अपेक्षा करू नकोस, मी तुझी माफी मागते की प्लीज माझी माफी मागू नकोस, असं म्हणत भूमी तिकडून निघून जाते. आकाश तिला आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करत असतो, माझी पण काहीतरी बाजू असेल, तू माझी पण बाजू समजून घे. भूमी सांगते नाही, असं म्हणत भूमी निघून जाते. आजी म्हणते, हे बघ आकाश बाळा, या सगळ्यामध्ये ना तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. काहीही झालं ना तरी ज्या वेळेला काही गोष्टी तिला उलगडतील ना त्याच वेळेला तिला कळेल की तुझं तिच्यावरती किती प्रेम आहे आणि ज्या वेळेला तिला हे समजेल ना त्यावेळेला ती तुझ्याकडे नक्की परत येईल. तू नको काळजी करूस, आपण भूमीला या गोष्टी व्यवस्थित पद्धतीने समजावून सांगूया, असं म्हणत आजी आणि आता रघु काका आणि प्रशांत हे मिळून आकाशनं अपघाताचं काय सत्य होतं किंवा आकाशने हे सत्य का नाही सांगितलं या सगळ्याचा भूमीच्या जवळ आता खुलासा करण्यासाठी खूप मोठा प्लॅन करतात. इकडे रागिणी अभिजितला सांगत असते, अभिजित, आत्तापर्यंतचं आपलं काम व्यवस्थित वटलेलं आहे, यापुढे आपलं काम करायचं आहे ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तांडेलला पकडायचं. तांडेलला पकडून या सगळ्यामध्ये त्याला आपल्याला सगळं आपले पुरावे नष्ट करून टाकायचे आहेत. तांडेल कोणत्याही परिस्थितीमध्ये या कुणाच्याही हातात लागायला नको किंवा आपल्याला धडा शिकवण्यासाठी तांडेलने दुसरं काही करायला नको, म्हणून तांडेलचा शोध घे, तांडेलचा शोध घेऊन त्याला बरोबर आपलं हे सगळं कर. नंतर रक्षाबंधनच्या दिवशी आता बोनसायचं झाड गिफ्ट दिल्यावरती भूमी म्हणते, हे झाड पाहिल्यावरती अस्वस्थ होतं. मग आजी तोच विषय काढून तिला समजवण्याचा प्रयत्न करते, कधी काळी तुझ्या आकाशची अवस्था अशी झाली असेल तर, आणि अपघात झाल्यानंतर आकाशची अवस्था काय होती, त्याने सत्य का लपवलं हे भूमीसमोर आणण्यासाठी आजी आता धडपडत असते. मग मात्र रघु काका येतात आणि आकाश बाबा वरती आहेत, चला लवकर मालकीणबाई असं म्हणतात. मग आकाशची अवस्था बघितल्यावरती भूमी म्हणते, आकाश लहान मुलासारखं का वागतोय? भूमीसमोर सत्य कसं येणार पाहणं रंजक ठरणार.